News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
भैय्यांना धमकी म्हणजे आम्हा नगरकरांना आव्हान! जनतेचा संताप उसळला. ज्याचं नावच राम आहे त्याला संपवण्याची भाषा? नगरकरांमध्ये संतापाचं वादळ.
मी रत्ना बोरा. कोणता आहे माईचा लाल, त्यांनी धमकी दिली. काय कारण होतं? त्याला काय कमी पडलं का? हा, अरे तुझा मग असेल ना तो पुढे ये आणि तुला ना काय करायचं ना ते आम्ही बघू. तुला ना असं नाही चार चौघामध्ये मारलं आणि तुझ्या सगळ्या ह्याला धरून तोडलं ना तर आमचं नाव फिरवून ठेव. तुला ना वाटतं ना आम्ही काही महिला अशा आलतू फुलतोय समजू नको भाऊ. हा, लक्षात ठेव, तू भाऊंना धमकी दिलेली आमच्या, ते बी आमच्या फार आमच्या लाडक्या भावाला धमकी दिली ना तू, तुझा आम्ही कांदा केल्याशिवाय राहणार नाही. आणि ना पोलीस लोकांनी सुद्धा ह्याच्यावर दखल घ्यावी आणि प्रत्येकाने हे जे काय असेल ना त्यांनी ना पुढे यावं आणि काय ते फार ताटमानाने तू एका जर बापाच्या पोटचा असशील तर तू नक्की आला पाहिजे पुढं, तुला सांगते मी. हा, नाही तर आम्ही एवढ्या महिला आहेत ना तुझ्या सगळं फार खानदाना संगत आम्ही तोडून का टाकू. हा, तुला सांगते मी. आणि कोण असेल ना माहिती लाल त्यांनी पुढे यावं. हा, आमच्या भाऊंना अजिबात त्रास नाही झाला पाहिजे. हा, आणि कोण कोण धमकी तुला धमकी द्यायला सांग ना मला. हा, कुणाला का काय कमी पडलं का? तुझी आई बाई इथे येऊन झोपायची होती तर धमकी दिली तू? हा, आई झाल्या बाहेर खाऊ. हा, तर ये पुढं.
ज्याने कोणी जर संग्राम भैयांना धमकी द्याय दिली असेल तर त्याच्यात जर हिंमत असेल तर त्याने आमच्या समोर यायचं आणि जो कोण असेल तो समोर आला पाहिजे. आणि त्याने आ- जे आमच्या संग्राम भैयाला धमकी दिली त्या आम्ही महिला सहन करणार नाही. हा, आणि जो असेल तो समोर यायचं त्याने आणि आमच्या समोर काय आहे ते हे करायचं. आमच्या बायकाच त्याला काफी आहे. हा, आणि जर त्याला खरंच एका बापाने काढला असेल तर तो आमच्या समोर येईन आणि आमच्या संग्राम भैयाला आमच्या समोर धमकी देईन. काय तुम्ही त्याला धमकी देता? ताकद असेल तर आधी आम्हाला धमकी द्या, मग आम्ही पुढचं बघू काय करायचं काय नाही.
जालिंदर घोलप ज्यांनी संग्राम भैयांना धमकी दिली असेल त्याच्यात जर दम असेल तर त्यांनी समोर यावं, मग त्याची धमकीचं आम्ही बरोबर त्याला उत्तर देऊ आणि त्याला घरात घुसून मारायला सुद्धा कमी करणार नाही. त्याने समोर येऊन आमच्या समोर आहे ना काय बोलायचं ते बोल आणि मग आम्ही काय बोलायचं त्याला काय उत्तर द्यायचं आम्ही त्याला बरोबर उत्तर देतो. तो जर मायकेला आला असेल ना त्याने फक्त समोर येऊन आमच्या समोर बोला, मग त्याला दाखवतो आम्ही बायका मिळून काय.
भाड्या समोर असाल, समोर असते तर समोर पुढे येऊन बोल. संग्राम भैया म्हणजे आमचं दु- कुळदैवत आहे ते, आणि त्याच्याबद्दल वाईट वक्त बघशील बोलशील ना तर याद राखून राहा म्हणाव. हम्म.
नमस्कार, मी आदेश भिंगारदिवे. संग्राम भैया हे हिंदुत्ववादीची बुलंद तोफ आहे आणि जर संग्राम भैयाला कोणी हात लावायचा प्रयत्न करत असेल तर मी त्यांना धाडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यात माझी पोलीस प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की त्यांनी या अज्ञात इसमाला लवकरात लवकर जेरबंद करावे.
माननीय संग्राम भैया जगताप यांना काल कोणी जी धमकी दिली त्या बांडगुळाला सांगतो मी का तुझ्या त्या नीट याच्यात राहायचं, नाही तर आम्ही पोलीस प्रशासनाला पण सांगतो का तुम्ही लवकर लवकर कारवाई करा, नाही तर आम्ही सगळेजण येऊन तिथं पोलीस पोलीस स्टेशनला आंदोलन करू, नाही तर उपोषणाला बसू.
अहिल्यानगर शहराचे लाडके आमरात आमदार हिंदू जननायक संग्राम भैया जगताप साहेब यांना काल जी मॅसेजद्वारे धमकी देण्यात आली की दोन दिवसामध्ये आम्ही गोळ्या घालू, हे करू, हे करू. अशा जिहादी लोकांना माझं एकच म्हणणं आहे की त्यांनी हे मॅसेज करणं, हे करणं, त्यापेक्षा समोर या ना, आम्ही पण दोन हात करायला कधी पण तयार आहेत. फक्त आमदार साहेबांच्या आदेशामुळे सर्व शांत आहे, नगर शहरातली शांतता बिघडू नये असं आमदार साहेबांचं म्हणणं आहे. पण त्यांची जर तीच इच्छा असेल तर आम्ही कधी पण तयार आहोत त्या गोष्टीला, आम्ही पण मागे हटणार नाही, काहीच नाही. आणि पोलीस प्रशासनाला एवढी विनंती आहे की जो जो कोणी इसम असेल ना जिहादी वृत्तीचा, त्याच्यावर कारवाई करावी. लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने त्याला कुटुंब सापडून आणू व नगरमध्ये त्याची भोंगळी धिंड काढू. व आम्ही याचा नागापूर बोलेगाव ग्रामस्थांच्या वतीने व सर्व मित्रपरिवार हिंदू संघटनेच्या वतीने याचा जाहीर निषेध करतो व त्याच्यावर लवकरात लवकर ती कारवाई करावी व हे जे फेक अकाउंटवरून मॅसेज करतात, ते म्हणजे चिथावणीखोर भाषणं करतात, त्यांच्यावर पण कारवाई करावी ही सर्वांच्या वतीने विनंती करतो.
मी संकेत भिंगारे. जो जो कोण आहे त्यांनी संग्राम भाईला जे मेसेजद्वारे जे बोलला तो मला काय दोन दिवसात दाखवतो, त्यांनी पहिलं आमच्या समोर यावे, त्याच्यानंतर तू हे करा. तू जर तुला तर सापडण्यात तर निघालोच आहे आम्ही, तर तू जर सापडला तर त्याच्यात तुझी खेर नाही. तुझी जर धमक जर असेल ना, तू स्वतः पोलीस प्रशासनाजवळ हजर व्हावे, नसेल तर तू संग्राम भाई हे हिंदुत्वाचे बुलंद आवाज आहे. जर तुला जर हे जर करायचं असेल तर आम्ही तुला सोडणार नाही.
काल नगर शहरात जी निंदनीय घटना घडली, जे संग्राम भैया जगताप यांना जे मेसेजद्वारे धमकी देण्यात आली, त्या बांडगुळाला एकच सांगतो, संग्राम भैयांचा नाद करू नको. संग्राम भैयांनी न फोन करता नगर शहरात सत्तर ते ऐंशी हजार लोक जमतात. जर संग्राम भैयांनी जर फोन केला तर नगर शहरात पूर्ण नगर नाही, पूर्ण महाराष्ट्र जमा होईल. तुझ्यात जर खरंच धमक असेल तर तू डायरेक्ट समोर येऊन बोल. तुला एकच सांगतो, तू प्रशासनाला हजर हो. तू जर हजर नाही झाला तर तू जर नगरच्या नगर शहराच्या नागरिकांना जर भेटला तर तुझी खैर नाही, तुझी भोंगळी करून वरात काढली जाईल.
सुरेश गोपीनाथ अडसूळ. जय शिवराय, जय भीम. मी वार्ड क्रमांक सातमध्ये आठ जॉईंटमध्ये राहत आहे. आज बारा वर्षे झालं या नगर शहराचे म्हणजे वा कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप यांनी नगरचं म्हणजे वा मोठ्या खेड्याचं मोठं शहर बनवलं आणि ती विकासाच्या मार्गावरती आज म्हणजे नेऊन पोचवलेलं आहे. तरी ती काल दिनांक दोन सातमध्ये संग्राम भैयांना कुणातरी मी नावे म्हणजे वा फोन आला आणि त्या फोनमध्ये त्यांना जीव मारण्याची धमकी दिली. ही मी वर्तमानपत्रात आज वाचलं आणि ती मी आज माझी प्रतिक्रिया त्यांना देत आहे. जरी ह्या मूर्खांनी कोणी जर असेल तर त्यांनी संग्राम भैयाची सामने यावा आणि त्याचं काय म्हणणे ते हे सामने त्यांनी बंदूक घेऊन या संग्राम भैया म्हणजे काय करते ते तुला दिसन. तू कुठंतरी एक कुत्रा लपून बसलेला बुवाळा जाणार तिथून फोन लावून त्यांनी त्यांना धमकी देतो, म्हणजे हा मर मर्दाचा तुझा योग नाही. की माझं एवढं दोन त्याला श सांगू शनी माझं दोन शब्द थांबवतो.
मी दिलीप मारुती राख, राहणार संभाजीनगर, बोलेगाव. मी कुमार भाऊ वाकळे पाटील यांच्या समर्थनार्थ बोलत आहे. आमचे नेते संग्राम भैया जगताप यांना कोणतरी काल मेसेज केलेला आहे, तरी गोळ्या घालून काय मारतो तू, ये इकडं, मी स्वतः तुला एकटाच पुरेपूर झालो. मी बी हिंदुत्ववादी काय, मी पण नाद भक्त आहे, नाद करायचाच नाही. नाद कराल तर नादी लागायचं तर पुरेपूर लागायचं. तुझ्यात हिंमत असेल तर समोर ये, तुझा नंबर दे, नंबर घेतो, तू म्हणशील तिथं येतो. काय नाद करू नका काय, आणि नाहीतर पोलीस स्टेशनला हजर व्हा. प्रशासनाने याची खबरदारी घ्यावी, नाहीतर मग आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या मोहल्ल्यातल्या लोकांनी आम्ही याची कायद्याची अंमलबजावणी न करता याचा बंदोबस्त करायला तयार आहोत. तर याची सर्वांनी नोंद घ्यावी.
नमस्कार, मी संग्राम भैया जगताप यांचा छोटासा कार्यकर्ता आहे आणि संग्राम भैयांना जे एस एम एसद्वारे आत्ता जो मेसेज केला त्यांनी त्यांनी सांगितलं दोन दिवसात आम्ही संग्राम भाईला असं असं करू, यायचं नाही. त्याची भोंगळी वरात जर आम्ही काढली, त्यांनी दोन दिवसाचा टाईम आम्हाला दिलेला आहे, पण आम्ही त्याला बारा तासात सापडून त्याची गाढवावर भोंगळी वरात काढणार आहे. मी कुमार भाऊच्या वतीने आणि संग्राम भाईंच्या वतीने असं आश्वासन देतो. माझं नाव वैभव शावळे. मी जसं पाहतोय एवढ्या दोन तीन महिन्यापासून जसं संग्राम भाईंनी हिंदुत्वाचं काम हाती घेतलंय तसं त्यांना खूप ट्रोल केलं जातंय. पण जे काही असे शंड आहेत जे एस एम एसद्वारे किंवा मागं कमेंटद्वारे संग्राम भाईंना मागच्या सा त्यांच्याबद्दल असं बोलतात.
समोर येऊन बोलावं ही मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो. जर तुम्ही त्याला दोन दिवसाच्या आत जर सापडलं नाही, जर तो आमच्या हाती लागला तर आम्ही कायदा हातात घेऊ.
नगर शहराचे लोकप्रिय आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांना ज्या धमकीचा मेल आलेला आहे त्या धमकीला आम्ही घाबरणार नाहीत. त्यांच्या पाठीमागं आमची संपूर्ण जनता, आता प्रभाग क्रमांक सातमधले जेवढे तरुणाई आहेत ते आमचे कार्यसम्राट आमदार आहेत, नगरसेवक कार्यसम्राट आहेत. त्यांनी आमच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये इतके कामं केले का आमच्या कपाळाला माती खाली दिसत नाही, इतकं आमचं स्वच्छ आणि सुंदर प्रभाग सात नंबर केलेला आहे. आणि अशा माणसाला जर तकलीफ होत असेल तर आमचा संपूर्ण प्रभाग त्यांच्या पाठीमागं रात्रंदिवस उभा राहून जे समोरचे कोण असतील त्यांच्यात त्यांचे हातपाय टंगड्या काढू आणि हातपाय टंगड्या काढून मुंडे होऊन चौरंगावर बांधू, अशा पद्धतीचे आम्ही तयार करू. एवढा आमचा एक इतका सात नंबर प्रभाग वार्ड त्यांच्या पाठीमागं प्रबळ प्रामुख्याने आणि एकदम शक्तिशाली आहे. त्यांना जे काही झालं तर आम्ही प्राणत्याग करायला तयार आहोत त्यांच्यासाठी, एवढं मी स्पष्ट सांगतो.
आज या पोलीस प्रशासनाला विनंती आहे की काल आपल्या शहराचे कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप यांच्या स्वीय स्वीय सहाय्यकाला मेसेज आला की मेसेज केला की संग्राम भैयांना आम्ही जीवे मारू, पण त्याला एक सांगतो, तू जर एका बापाची अवलाद तुझी असन तर तू समोर येऊन बोल आणि तू कोण हे सांग. तुला उघडं करून तुझ्या शहरात नाही उघडं करून फिरवला तर तुला सांगतो आम्ही संग्राम भैयाचे कार्यकर्ते म्हणून सांगणार नाही. संग्राम भैया तर लांब राहिले, पण तू आमच्यासारख्या कार्यकर्त्यांपर्यंतच येणं तुला फार अवघड आहे आणि तुझा जो जालिम इलाज आहे ते आम्ही चांगल्या पद्धतीने करायचे, आम्हाला याच्यापूर्वीही माहिती आहे. आणि इथून पुढेही तुझ्यात जर दम असन तर तू तुझं नाव सांगून धमकी दे, तुला त्याचे काय परिणाम होते ते लवकरात लवकर लवकरात लवकर कळतील. आणि पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती करतो की या विक्षिप्त माणसावर लवकरात लवकर कारवाई करा आणि या शहरामध्ये शांतता ठेवण्याचं आवाहन आम्ही संग्राम भाईंच्या माध्यमातून करतो. परंतु जर कोणी खोड काढली तर त्याला सुट्टी देणार नाही व त्याचा इलाज चांगल्या पद्धतीने त्याच्या पार्श्वभागावर दांडे टाकून आम्ही तो तो आरोपी एवढ्या दोन तीन दिवसात सापडला नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात रास्ता रोको, हे बोलेगाव फाटा असन, सावडी भाग असन, हा नगर मनमाड मार्ग आम्ही जाम करून टाकू व रस्ता रोको आंदोलन. मी आजच सांगतो पोलीस प्रशासनाला, जर दोन तीन दिवसात त्याला अटक झाली नाही तर आम्ही या नगर मनमाड रोड हा रास्ता रोको करून महामार्ग बंद करून टाकू आणि हे शहर बंद करून टाकू.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.